इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार.
रजा टावर त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण किंवा उद्घाटन रोडाचं होतं, त्या ठिकाणी नाव न घेता म्हटलं की आमदार म्हणून आमदारांनी काय कामं केले?
हा स्वतः 15 वर्ष झोपला होता. आता आता निवडणूक आहे म्हणून अल्पसंख्याक भागामध्ये कामाला सुरुवात करतो आहे आणि कामाची जे हे आहे, खरं भुसावळ शहराच्या लोकांना माहिती आहे की बुवा काम कोणत्या क्वालिटीचं शहरात होते आहे आणि किती लुटमार चालू आहे. तुम्ही लुटमार करून घ्या, आमचं शासन आल्यावर तुम्हाला दाखवू.
सध्या 1 कोटीचं या ठिकाणी मी उद्घाटन केलं तर पापा मेंबरने सत्कार केला, 1.5 कोटीचं करेल तर काय होईल?
1.5 कोटीचं तर ते फक्त एस्टिमेटवर कागदावर होईल, सिमेंट तेवढं 50 लाखाचं काय होईल. आणि हा जो आहे आता इलेक्शनसाठी तिकडे फिरतोय, फिरू द्या, काही फरक पडणार.
चांगले कामं केले तर तुम्ही आणि आमदार, वाईट कामं केले तर आमदार संजय सावकारे.
चांगले कामं तो त्याच्या जीवनात करू शकत नाही.
भरपूर निधी आणलेला भुसावळसाठी असं सुद्धा म्हणाले.
त्यांनी भुसावळसाठी निधी आणलेला नाही आहे, त्याचे जे चमचे आहे ना 10-20 त्यांच्यासाठी आणलेला आहे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त 55,000 रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया इलेक्ट्रिक व्हेकल. F2, F3, F4च्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू.
झोकून दे बळीराजा.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है. इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.